रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
कोल्हापुरात प्रलय मराठी चित्रपटाचा शुभारंभ. कशिश प्रोडक्शन कोल्हापूर निर्मित प्रलय या मराठी चित्रपटाचा शुभारंभ उद्योगपती व निर्माता सरदार आवळे व ज्योती आवळे यांच्या हस्ते के I T college Kolhapur येथे करण्यात आला.
यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक जी जी आवळे, के I T college संचालक डॉक्टर मोहन वनरोटी, लेखक हिरालाल कुरणे, दिग्दर्शक सचिन वारके, कार्यकारी निर्माता राहुल मोरे, शैलेश शिंदे, डॉक्टर जितेंद्र भाट, हातकणंगले वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष अशफाक देसाई, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सरचिटणीस मुनीर जमादार, राजेश जाधव, संजय हनुमंत, प्रतीक आवळे, अनुराधा धामणे, विजय पाटकर, दीपक खटावकर, सचिन सुतार, आयुब इंगळीकर, अविनाश पवार, संतोष कसबे, आशुतोष आवळे, नंदकुमार जाधव, रोहन आवळे, स्वप्नील आवळे, संदीप कांबळे, अमित कांबळे यांच्यासह कलाकार, विद्यार्थी, ग्रामस्थ व मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.